नमस्कार, मी प्रियदर्शिनी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Max Woman मध्ये. वैष्णवीची केस जी आहे ती सगळा महाराष्ट्राने ऐकलेली आहे आणि अख्खा महाराष्ट्र हळहळतो आहे. पण ही केस जेव्हा सुरू झाली तेव्हा ती कुठल्या पद्धतीनं सुरू झाली, तर तिचं कुठल्या तरी मुलावर प्रेम होतं आणि त्यासाठी ती घरातून पळून जायलाही तयार होती. मग मामाने पुढाकार घेतला आणि तिला सांगितलं की आम्ही तुझं लग्न लावून देतो. आणि पुढे काय झालं हा सगळा घटनाक्रम तुम्ही अपडेट्स मध्ये ऐकतच असाल. आज मी खास या विषयावर चर्चा करण्यासाठी अभिजित यांना आमंत्रित केलेलं आहे. याचं कारण असं आहे की अभिजित हे प्रेमासाठी फाईट करणारी संस्थेचे संस्थापक आहे. राईट टू लव्ह साठी ते काम करतात आणि त्या माध्यमातून अनेक जे प्रेमी युगल आहेत त्यांना जोडण्याचं काम ते करतात. अभिजित, स्वागत आहे तुमचं Max Woman मध्ये. जसं मी सांगितलं की वैशालीची ही केस जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ऐकली तेव्हा तुमची स्वतःची पहिली प्रतिक्रिया नक्की काय होती?
नाही, नक्कीच. अ, खरं अ, संपूर्ण महाराष्ट्रच हळहळून गेला ही केस ऐकल्यानंतर. अ, धक्का बसतो खरं तर क- काय असं ऐकलं तर, कारण अ, कुठल्या तरी स्त्री असण्याच्या तिला किंवा मुलगी आहे म्हणून तिला ती जी वागणूक जी मिळते, तिचा मान सन्मान आदर किंवा प्रेम केले, तिच्या प्रेमाचा अधिकार तिच्यापासून हिसकावून घेतला जातोय. तिला छळ करून तिला अम, म्हणजे मरण म- मरून जावं की काय अशा एखाद्याच्या भावना ज्यावेळेस होतात त्यावेळेस खरंच वाईट वाटतं. आणि महाराष्ट्रात अशा प्रकारच्या असंख्य केसेस झालेल्या आहेत खरं तर. पण ज्यावेळेस आपण अ, अशा प्रकारची केस बघतो त्याच्यामधून बरेचसे अ, बराचसा विचार करायला लावणारे ह्या अशा केसेस असतात. कारण आम्ही प्रेम या विषयावर काम करत असताना अ, आम्ही लोकांना हेच सांगतो, जोडप्यांना हेच सांगतो की आपण प्रेम करताना या सगळ्या गोष्टी आपण तपासून घेतल्या पाहिजे आणि त्यानंतरच पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. आणि खरंच धक्का बसतो खरं तर.
प्रेम म्हणजे खरं तर प्रेम म्हणजे खरं तर आदर असतो, जगण्याची उर्मी देणारं एक ऊर्जास्थान असतं. पण अशाच प्रेमाचं रूपांतर जेव्हा पुढे जाऊन लग्नाच्या अशा विकृत स्वरूपात होत असेल तर मुली ह्या love marriage करायला धजावतील का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, नक्कीच. कारण ब- होतं काय माहितीये का, लोकांना वाटतं की प्रेम केलं आणि लग्न केलं की झालं सगळं. पण प्रेम करताना ज्या काय गोष्टी तपासाव्या लागतात त्या तपासल्या जात नाहीत. आता जर आपण बघितलं तर सो सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक मुलींची फसवणूक केली जाते. मुलांचीही फसवणूक होते, पण जास्त प्रमाण हे मुलींचं आहे. त्याच्यामुळं प्रेम करताना आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतोय त्याची सर्व पार्श्वभूमी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, त्याची बेसिक माहिती असणं गरजेचं आहे, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड असणं माहिती गरजे असणं गरजेचं आहे. हे सगळं तपासूनच पुढचे पाऊल उचलणं गरजेचं असतं. परंतु भावनेच्या भरात काहीतरी निर्णय घेऊन बसतात आणि मग अशा काही केसेस घडतात असं मला वाटतं. आणि लग्न करण्याचा निर्णय जरी हा दोघांचा असला, आपण आता मुळात आपण असं म्हणतो की प्रेमविवाह आपण अशा लग्नांना म्हणतो, विवाहांना म्हणतो की सहमतीने जो घेतलेला निर्णय असतो दोघांनी मिळून, त्याला आपण खरं तर प्रेमविवाह म्हणतो. पण या प्रेमविवाहात दोघांच्या बाजूनी अनेक मुद्द्यांवर चर्चा होणं गरजेचं असतं, एकमेकांना जाणून घेणं गरजेचं असतं, समजून घेणं गरजेचं असतं, एकांना मान सन्मान देऊन पुढचं पाऊल टाकणं गरजेचं असतं. पण असं काही होत नाही आणि त्याच्यामधून त्याच्या मधूनच मग अशा काही घटना घडतात.
अगदीच. खरं तर प्रेम विवाह झाल्यानंतर तो विवाह टिकवण्याचं एक वेगळ्या प्रकारचा दबाव मुलींवर किंवा मुलांवरही मला असं वाटतं असतं का? आणि त्या दबावातून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात का? तुमचे स्वतःचे अनुभव या सगळ्या संदर्भातले काय आहेत?
नाही, नक्कीच. कारण काय होतं की ज्यावेळेस प्रेमविवाह असतो त्यावेळेस तो दोघांनी घेतलेला निर्णय असतो, दोघं निर्णय घेतात. कारण साहजिकच आपलं आपण आपल्याकडे बघतो की साधं मा- मामाच्या मुलीसोबत जरी प्रेम असलं तरी घरच्यांकडून कडाडून विरोध होतो. त्यातही आजकाल मुलं जाती धर्माच्या भिंती तोडून लग्न करण्याचा विचार करतात, परंतु त्यांना समाजातून, कुटुंबातून तेवढा सपोर्ट मिळत नाही. आणि मग याच्यामधून मग काय होतं की जरी घरच्यांनी ऍक्सेप्ट केलं एखाद्या जोडप्यांना, तर पुन्हा ते सामाजिक दबावामुळं ते फॅमिलीतून त्या दोघ जोडप्यांना अशा दबावाखाली आणलं जातं. मग त्यातून पुढे मग काही डिमांड केल्या जातात. समाजाचा समाजात असं असं चालतं म्हणून त्या जोडप्यांवर, त्या मुलींवर दबाव आणला जातो. काहीतरी मागणी केली जाते तिच्याकडे, तिच्या घरच्यांकडून. कारण त्यांना असं दाखवायचं असतं कुटुंबाला की तुम्ही प्रेमविवाह केलाय आणि कुटुंब म्हणून आम्ही तुम्हाला स्वीकारलंय. एक उपकाराची भावना अशा विवाहांमधून दाखवली जाते कुटुंबातून. कारण आम्ही स्वतः तुमचं लग्न लावणार होतो, पण तुम्ही तुमचा दोघांनी निर्णय घेतलाय, आता आम्ही तुम्हाला स्वीकारलंय, तर तुम्ही आता आमचं ऐकलं पाहिजे. आणि अशा जोडप्यांच्या पुढे प्रश्न काय असतो की एक तर प्रेमविवाह म्हटल्यानंतर आपण बघतो की जोडप्यांचा असंख्य प्रश्नांना सामोरे जावं लागतं, असंख्य अडचणी असतात त्यांच्यासमोर. राहायचं कुठं, लग्न केल्यानंतर घरचे ऍक्सेप्ट करत नाहीत तर मग बाहेर राहावं लागतं त्यांना, अडचणी असतात. आणि त्यातही मग दोघांपैकी एकाच्या फॅमिलीने स्वीकारलं की मग परत मग अशा ज्या घटना आहेत त्या घटना होतात. मग टॉर्चर करणं किंवा काहीतरी डिमांड करणं अशा पण घटना होतात. कारण त्यांच्यावर दबाव इतका असतो, कारण घर जर सोडलं तर आपण जाणार कुठे, राहणार कुठे, आणि हे प्लॅनिंग नसल्यामुळे होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळेस प्रेमविवाहाचा निर्णय घेतला जातो त्यावेळेस दोघांनी एकमेकांना समजून प्रत्येक गोष्टींवर चर्चा करणं गरजेचं आहे. इतकं म्हणजे बेसिक गोष्टीपासून ते अगदी घर चालवायचं कसं, आर्थिक बाजूंवर पण चर्चा झाल्या पाहिजे. आणि मग अशीच जोडपी सुखाने समाधानाने राहू शकतात. नाहीतर मग प्रेमविवाह झालेल्या जोडप्यांमध्ये पण मग असंख्य प्रॉब्लेम्स असतात, भांडणं होतात, ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं त्यांना.
खूपदा असं होतं की जेव्हा तुम्ही प्रेमविवाह करतात तेव्हा बऱ्याचशे प्रथा असतील, रूढी असतील, यांना तुम्ही फाटा द्यायला तुम्हाला मोकळीक असते, असा एक साधारणतः समज आहे. या सगळ्या संदर्भातला तुमचा अनुभव काय आहे की मुलं मुली जेव्हा लग्न करतात तेव्हा अधिक रूढीवादी होतात का, अधिक परंपरावादी होतात का, किंवा ते या सहजपणे या रूढीला परंपरेला फाटा देऊ शकतात? आता आपण वैष्णवीच्या केसमध्ये जर पाहायला बघितलं तर हुंडा घेणं हे प्रेमविवाहामध्ये खरं तर नसलंच पाहिजे. जिथे प्रेम आहे, जिथे एकमेकांचा स्वीकार सहज केलेला आहे, तिथे कुठलीही गोष्ट मागू नये हे गृहीत धरलेलं असावं. पण याच्या एक्झॅक्ट अपोजिट होताना या केसमध्ये दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, अशा वेळेला प्रेमविवाहाच्या मध्ये मुलांची मानसिकता नक्की काय असते?
मुलांची मानसिकता बघायला गेलं तर आता आमच्याकडची जी काही उदाहरणं आहेत की ज्या जोडप्यांना स्वीकारलेलं आहे त्यांच्या आई-वडिलांनी, मुलाच्या घरच्यांनी, साहजिकच आपल्या इकडं ते प्रमाण आपण बघतो की मुलाच्या घरच्यांकडून तो स्वीकार जास्त प्रमाणात आहे, पण मुलीच्या घरच्यांकडून ते स्वीकारलं जात नाही. त्याचे कारणही आपल्या सगळ्यांना माहित असतात. पण मुलाच्या घरच्यांकडून स्वीकारलं असताना मग तेच की उपकाराची जाणीव आहे की तुम्हाला आम्ही ऍक्सेप्ट केले तर आमचं तुम्ही ऐकलं पाहिजे. मग ह्या रूढी परंपरा या सगळ्या त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि मुळात आपण ज्यावेळेस प्रेम म्हणतो त्यावेळेस सगळ्या पारंपरिक चौकटी तोडून, म्हणजे प्रेम हे मुळातच क्रांतिकारक बदलाची सुरुवात असते ना. आपण आम्ही त्याला क्रांती क्रांतीच म्हणतो. प्रेम करणं हे आजकाल एक क्रांती झालेली आहे आणि ती क्रांती करत असताना आपण थोडंसं वैचारिक समजूतदारपणा असणं दोघांच्या मध्ये ते गरजेचं आहे. नाहीतर मग अशा प्रकारे मुलगा पण त्याला बळी पडतो घरच्यांच्या दबावाला आणि मुलगी पडते दबावाला बळी. मग रूढी परंपराच्या नावाखाली यांना अडकवण्याचा जो प्रकार असतो तो फार विचित्र स्तरावर गेलेला असतो यांचा. मग आपण प्रेमविवाहाच्या आधी ज्या गोष्टींवर चर्चा केलेली असते जोडप्यांनी की आपण कुठल्या रूढी परंपरा किंवा दोघांच्या आंतरजातीय विवाहांमध्ये बघतो किंवा आंतरधर्मीय विवाहांमध्ये बघतो, ती स्पेस एकमेकांना आपण देणं गरजेचं असतं. परंतु मग आई वडिलांच्या सांगण्यावरून या सगळ्या रूढी परंपरांमध्ये अडकवण्याचा प्रकार ह्यांना केला जातो आणि त्यातूनच मग परत अ, नकार, घरच्यांना नकार देण्याची जी ताकद आहे ती ताकदच मुळात त्यांच्याजवळ राहत नाही, कारण ते स्वावलंबी नसतात. आणि जी जोडपी घरच्यांपासून दूर जाऊन संसार करतात, खरं तर मला वाटतं की त्यांच्याजवळ जास्त ते बळ असतं, कारण ते एकमेकांना समजून घेऊन ते संसार करत असतात. पण अशा कुटुंबामध्ये बरेचसे म्हणजे आमच्याकडच्या केसेस आहेत अशा की लग्न झालं, दोघ दोघांच्या सहमतीने लग्न झालं, पण घरी गेल्यानंतर अ, आपण त्याला पारंपरिक विवाह म्हणतो की ज्या पद्धतीने स्थळ बघून जो विवाह केला जातो, अरेंज मॅरेज म्हणतो, तशा प्रकारची वागणूक त्या मुलींना घरी दिली जाते आणि मुलगा हातबल होऊन जातो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मला वाटतंय की जसं सगळ्या बाजूंनी विचार करणं गरजेचं आहे लग्नामध्ये, त्याच प्रकारे कायदेशीर समज असणं जोडप्यांना ते पण गरजेचं आहे.
आणि कुणाचा अन्याय सहन का करायचा हा मुळात प्रश्न आहे. म्हणजे एकमेकांना साथ देणं, सपोर्ट करणं एकमेकांना, दोघांच्या भावना समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि असं जर असेल तरच ती जोडपी पुढं अ, व्यवस्थित राहू शकतात.
टिकू शकतात. अ, अभिजित, तुम्ही असंख्य जोडप्यांचं काउन्सिलिंग केलेलं आहे, त्यांच्या फॅमिलीजचं पण काउन्सिलिंग केलेलं आहे, आंतरजातीय असतील, आंतरधर्मीय असतील, पण मुळात म्हणजे आपण खूपदा असं म्हणतो की अरेंज मॅरेज करताना प्री मॅरिटल काउन्सिलिंग केलं पाहिजे, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी सांगितल्या पाहिजे. पण आता या केसेसमध्ये आपल्याला दिसतंय की पारंपरिक विवाह पद्धतीमध्ये ज्या काही दोष आहेत ते सगळे दोष या प्रेम विवाहामध्ये पण आलेले आपल्याला दिसून येत आहेत. मी तुम्हाला हा प्रश्न विचारेल की जर कुठल्या मुलीला किंवा मुलालाही जर प्रेम विवाह करायचा असेल, असं ते कुठल्या तरी डिसिजन पर्यंत पोहोचत असतील, तर कुठल्या पाच गोष्टी या त्यांनी स्वतःनी चेक करणं हे आवश्यक आहे?
नक्कीच, नक्कीच. अ, पहिली गोष्ट तर अ, प्रेम काय असं अचानक होत नाही. प्रेम हे समजून घेण्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळं प्रेम करत असताना आपण समोरच्या व्यक्तीबद्दल संपूर्ण माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. कारण की अ, ती जर माहिती नसेल तर आपला पुढं विश्वासघात होऊ शकतो हे ठरलेलं आहे. त्याच्यामुळं मुलाची किंवा मुलाची जोडप्यांमध्ये एकमेकांबद्दल बेसिक माहिती म्हणजे नाव, गाव, त्यांचं मूळ गाव कुठलं आहे, education काय झालेलं आहे, अ, नोकरी कुठं करतायत, त्यांच्या जाती धर्माच्या बद्दल माहिती असणं गरजेचं आहे. कारण त्याच गोष्टी पुढे त्रासदायक ठरू शकतात. त्याच्यामुळं अ, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत की अ, भावनिक अ, अ, समजूतदार असलं पाहिजे. तुम्हाला आर्थिक बाजू नीट समजून घेता आल्या पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे तुमच्या. तुम्हाला एकमेकांबद्दल सगळ्या गोष्टींची माहिती असली पाहिजे, मगाशी मी सांगितल्या तशा. अशाच बेसिक बेसिक गोष्टी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या पुढे कालांतराने त्यांना ते एकमेकांबरोबर राहत असल्यानंतरच त्यांना त्या कळत जातात. परंतु जे काही बेसिक गोष्टी आहेत ते त्यांना अ, लग्नाच्या आधी माहिती असणं गरजेचं आहे.
अगदीच. खरं तर वैष्णवी सारखी केस ही कुठल्याही लग्न व्यवस्थेमध्ये व्हावी असं वाटणार नाही आपल्याला. मग तुम्ही प्रेम विवाह करा किंवा अरेंज मॅरेज करा, कुठल्याही व्यवस्थेमध्ये खरं तर हे व्हायला नकोय. मुळात लग्न ही व्यवस्थाच आपण याच्यासाठी तयार केलेली आहे की जिथे सहजीवनाचा आनंद घेऊन तो आनंद इतरांपर्यंतही पोहोचता पोहोचता करता यावा आणि त्याच्यामुळेच लग्नासारखी व्यवस्था ही आपण तयार केलेली आहे. पण या व्यवस्थेत राहून जर महिलांचे असतील किंवा पुरुषांचंही जर दमन होणार असेल, त्यांची कुचंबणा होणार असेल आणि अगदी आपलं जीवन संपवावं अशी भावना जर ती तयार होणार असेल तर या सगळ्याबद्दल आपण नक्कीच विचार केला पाहिजे. आणि प्रेमविवाह म्हणजे तुमच्या सुखी जीवनाचा मार्ग नाही. जर प्रेमविवाहाचा मार्ग तुम्ही निवडत असाल तर तो किती सजगपणे निवडला पाहिजे हे अभिजित यांनी आपल्याला आत्ताच सांगितले. Abhijit, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि इतक्या कमी वेळात का होईना पण तुमच्या या बिझी शेड्यूल मधनं तुम्ही आम्हाला वेळ दिलात. Thank you so much.
Thank you.